नमस्कार मित्रांनो, मी kailas tidke, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, 2 दिवसापूर्वीच खात्याअंतर्गत पदोन्नतीने जी सुपरवायझर भरती होणार आहे त्या भरतीसाठी पात्र सेविका व अपात्र सेविका यांची यादी प्रसिद्ध झालेली आहे. त्यामुळे ज्या काही पात्र सेविका आहेत त्यांच्याकडे विचारणा होते की सर पुढे आता परीक्षेची तयारी कशी करायची आहे, आणि ज्या अपात्र सेविका आहेत त्यांच्याकडून सुद्धा विचारणा होत आहे सर आम्ही या परीक्षेला बसण्यासाठी काय करू शकतो. तर त्या संदर्भाने हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, तुमच्या प्रकल्पामध्ये ही यादी तुम्हाला प्रसिद्ध झालेली माहिती असेल, त्यामध्ये ज्या काही 15-20 सेविका, 20-25 सेविका प्रकल्प वाईज ह्या पात्र ठरलेल्या आहेत. तर कुठल्या कुठल्या सेविका पात्र ठरलेल्या आहेत की ज्यांना सेवेमध्ये 10 वर्ष झालेले आहेत अंगणवाडी मदतनीस म्हणून, सोबतच ज्यांची पदवी पूर्ण झालेली आहे, ज्यांचं दहावीला मराठी व हिंदी हे विषय होते आणि ज्यांचं MSCIT झालेलं आहे, सोबतच त्यांचे जे आहे वयाची 45 वर्ष, ज्यांचे 2025 मध्ये 45 किंवा त्याच्यापेक्षा कमी वय आहे, अशा ज्या काही सेविका आहेत त्यांना पात्र केलेलं आहे. अपात्र कोण आहे तर ज्यांचं दहावीला हिंदीच्या ऐवजी काय होतं, संस्कृत होतं, ज्यांचं MSCIT सध्या नाही झालेलं आहे आणि ज्या 25-45 वर्षापेक्षा जास्त वयाच्या आहेत त्यांना अपात्र म्हणून गणलेलं आहे. आता विशेष करून ह्याचे दोन मुद्दे आहेत, मराठी संस्कृत आणि MSCIT बाबतीत ह्या अपात्र सेविकांनी काय करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम ज्यांना कुणाला ज्या काही पात्र सेविका आहेत त्यांना या परीक्षेची तयारी करायची आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अभ्यासक्रम काय असणार आहे, कोणती पुस्तकं वापरायची आहेत याविषयी सांगितलेलं आहे. सोबतच महिला व बाल विकासचा जो 60 गुणांचा सिलेबस आहे त्यावर हे परिपूर्ण पुस्तक आहे, अंगणवाडी सुपरवायझर मुख्य सेविका मार्गदर्शिका प्राध्यापक कल्पना जाधव यांचं. मागे जी सरळ सेवा परीक्षा झाली होती पर्यवेक्षिकेच्या संदर्भाने, त्यामध्ये बरेचसे प्रश्न या पुस्तकातून आलेले आहेत. तर ज्यांना कुणाला हे पुस्तक हवं असेल त्यांनी 9373195824 या क्रमांकावर फोन करून ते पुस्तक मागवून घ्या. सोबतच ज्या काही सेविका आहेत ज्यांना या परीक्षेची तयारी करायची आहे त्यांनी लक्ष्य चॅम्पियन्स अकॅडमी हे प्ले स्टोअरवरून ऍप डाउनलोड करून घ्यायचं आहे. या ऍपवर मी अंगणवाडी पर्यवेक्षिकेच्या संदर्भाने मोफत मार्गदर्शन करतोय. जर तुम्हाला ते मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही हे ऍप डाउनलोड करून घ्या. त्या संदर्भाने म्हणजे ह्या परीक्षेचे जे काही विषय आहेत त्या सर्व विषयांचं मार्गदर्शन तुम्हाला मिळणार आहे. महिला व बाल विकास विभाग यातला 60 मार्काचा घटक, सोबत गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्लिश हे सर्व विषय आणि सामान्य ज्ञान त्यामध्ये कव्हर केले जाणार आहे. तर ज्यांना कुणाला तयारी करायची आहे त्यांनी लक्ष्य चॅम्पियन्स अकॅडमी हे ऍप डाउनलोड करायचं आहे आणि रजिस्ट्रेशन करायचं आहे. 9373195824 या क्रमांकावर तुम्ही प्रश्न विचारू शकता तुमच्या जर काही अडचणी असतील तर. आता ज्या काही अपात्र सेविका आहेत त्यांनी काय करायचंय, तर बघा, ज्या पात्र सेविका आहेत त्यांच्या खाली एक ओळ दिलेली आहे शासनाने, या संदर्भात काही आक्षेप असतील तर 7 दिवसात तुम्ही कळवा. मग ज्या काही अपात्र सेविका आहेत त्यांनी शासनाला विनंती करायची आहे, माननीय आयुक्त महोदयांना विनंती करायची आहे की सर, ज्यांचं 10वीला संस्कृत आहे त्यांना सुद्धा तुम्ही संधी द्यावी आणि ज्याप्रमाणे सरळ सेवेला, ज्यांना सरळ सेवेमध्ये काय असतं की ज्यांचं 10वीला संस्कृत असतं त्यांचं हिंदी नसतं, ते तदर्थ मंडळाची नंतर परीक्षा देऊ शकतात आणि जे काही विहित अटेम्प्ट दिले जातात त्यात ते त्यांना उत्तीर्ण होणं बंधनकारक असतं. मग तसंच तुम्ही विनंती करू शकता की ज्यांना 10वीला संस्कृत आहे त्यांना सुद्धा संधी द्या, आम्ही नंतर तदर्थ मंडळाची तुम्ही दिलेल्या विहित अटेम्प्ट मध्ये परीक्षा उत्तीर्ण होऊ. सोबतच MSCIT सुद्धा तसंच, ज्यांचं MSCIT झालेलं नाही त्यांनी सुद्धा विनंती करावी की आम्हाला परीक्षेत बसण्याची परवानगी द्यावी, आम्ही आमची निवड झाल्यानंतर तुम्ही दिलेल्या विहित अटेम्प्ट मध्ये जे काही तुम्ही आम्हाला अटेम्प्ट देणार आहात, म्हणजे ज्या काही संधी देणार आहात, एक संधी दोन संधी, त्या विहित अटेम्प्ट मध्ये आम्ही MSCIT पूर्ण करू, अशी विनंती तुम्ही शासनाला करू शकता आणि शासन तुमच्या विनंतीचा निश्चितच विचार करेल आणि आपण पॉझिटिव्ह राहूया, तुम्हाला सुद्धा परीक्षेला बसण्यासाठी परवानगी मिळेल अशी आपण अपेक्षा करूया. तर मित्रांनो, जे काही पात्र झालेले आहेत आणि ज्यांना या परीक्षेसाठी परिपूर्ण मार्गदर्शन हवंय त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करायचा आहे, सोबतच ऍप डाउनलोड करायचे. तुम्ही यशस्वी होणारच आहात, मला विश्वास आहे, कारण शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी जिंकलेलो नाही आणि तोपर्यंत थांबायचं नाही जोपर्यंत आपल्याला यश मिळणार नाही. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, have a great day.